नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. धाराशिव जिल्ह्यात वाळू माफियांच्या दोन गटात तुफान राडा झाला. यावेळी काहींनी गोळीबार देखील केला. या राड्यात दोन जण जखमी झाले आहेत. पूर्ण वमनसेवातून प्रकार घडल्याची माहिती पोलिसांनी दिली असून घटनाचा तपास सुरू आहे. परडा पोलीस निरीक्षक विनोद जंपवार यांच्याकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार परडा तालुक्यातील भोत्रा शिवारात आज वाळूच्या धंद्यावरून दोन गटात राडा झाला. यावेळी गोळीबार देखील झाला. योगेश हनुमंत बुरंगे यांच्या कमरेला गोळी लागली, त्यामुळे योगेश गंभीर जखमी झाले आहे. योगेश यास बार्शी येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या राड्यात कपिल अजिनाथ अलपते यांच्या डोक्यात दगड घातल्याने ते देखील जखमी झाले आहेत. दरम्यान या घटनेतील संशयित आरोपी चैतन्य शेळखसे दोन जणांचा पोलीस शोध घेत आहे.